नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा माझा नवीन ब्लॉग हा आहे की माझ्या घरी, माझ्या मम्मीच्या घरी केळवण आहे माझ्या भावाचा. तर मामाचा मुलगा आता थोड्या वेळाने येणार आहे. तर आमची तयारी सगळी झाली आहे बघा. डेकोरेट हे असं केलं आहे, साधा आणि सोपा. आणि मम्मीची तयारी, बहिणीची तयारी सगळ्यांची झाली आहे. हे मम्मी आहे, ओवी आमची. ओवी हाय कर, ओवी हाय कर सोनू. तर बघूया आपण केळवणचा कार्यक्रम आणि थोड्या वेळाने माझा भाऊ येणार आहे, तर आपण त्याची एंट्री कशी होणार आहे ते पण बघूया. ह्या आमच्या आजी आहेत, ह्या बाजूच्या आजी, हा ह्या पण येणार आहेत केळवणला. तुम्ही यायचंय हा? हा इकडे कार्यक्रम आता सुरू होणार आहे थोड्या वेळ.
इशारा दे नजरेचा मला, हे मोगऱ्याची दरवाळ, श्वासात घुटमळ, तुझ्या पायी झालो मी खुळा.
घडलं कधी समजन काही कसा गोंधळीचा.
मखमली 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 रेशमाचा दुवा, रेशमी.